मुख्यमंत्र्यातून एवढं 5-10 होते, एवढं आमचं पाच.
झटपट पण पडला असं काय चांगल्या 100च्या नोटा. तरी एक की मित्रांनी आपल्याला धागा दिला, एक शीट ठेवलेली बॅग ठेवायची भले.
धागा दिला आहे.
有人，
आम्ही चाललेलो आहोत शिर्डीला आणि आपल्याला बाबांनी बोलवलेलं आहे आणि झटपट आमचा बेत झालेला आहे. चला मोरया, आमचा प्रवास सुखरूप जावा. चला मित्रांनो, आता आमचं मेंबर पुढे आहेत, वेटिंग करतात. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत शिर्डीला
Turn right.
आणि आमचा ड्रायव्हर आहे अमित वास्कर आणि दोन गाढवा पुढे आहेत उभी, वाट बघतात आमची. जावा जाऊ पाचला, पण आज मी लवकर उठवलं नाही ना, कारण जेवढा लवकर जावं तेवढा लवकर पोचू. तर चला आता त्यांना घेऊ आपण. आणि आपला कुणाल पाटील काय बोलता, लवकर 2 तास बोलता उठला.
दोनला उठून भागला, अजून कोण नव्हता उठला.
हा काय वकील साहेब काय बोलता?
काय
हा
लई लेट केला तुम्ही का?
आता माझे बाई लवकर उठला ना, बोलता लेट केला का? हा
आम्ही सीट आहे का चार्जिंग
आणि आता चला शिर्डी, चलो बुलावा आया है, साई ने
बाबांच्या दर्शनाला.
काय माहित होतं तुला सांगितलं.
बुलाया. आणि आता आमचा एक मेंबर निखिल पाटील येणार होता, पण टायमावर त्यांनी फसवला आम्हाला. काय तर वहिनीना घाबरतय का काय कारणच नाही सांग.
有人，
मला ऍक्च्युली मित्रांनो जायचं होता माथेरानला.
माथेरान.
यो मॅप यो काय यो पुढचा मॅप दाखवला माहिती यो
ऍक्च्युली आम्हाला जायचं होता माथेरानला, पण
अचानक
पुणे नाही चौक कर्जत माथेरान नेरळ.
अचानक बेत झाला. काय आता शिर्डी रातोरात निघलो शिर्डीला,
रातोरात निघला.
Continue on National Highway 548 for 800 meters.
कारण बऱ्याच वर्ष झालं होतं शिर्डीला गेलो नव्हतो. लई वर्ष झालं त्याला, 10-15 वर्ष झाले असतील नाही रा. आणि आता आम्ही आलेलो आहोत सीएनजी टाकायला. आता आम्ही गाडी फुल करतो, सीएनजी पंपमध्ये आलेलो आहोत. आणि आता फुल लागली, 5-5 हजार रुपये काढलेले आहेत. कसं आहे, खर्च करायला नको एखाद्याला, फुल पैसा आहे इकडं बघ. हा भांडा पण पडला असं काय चांगल्या 100च्या नोटा.
有人，
हा
पैसे जास्त होतात पाहिजे
हा चेंज नाही, पहिला नाश्ता करूया. लागली आयला आपटान उठवला साल्यावर.
काय
हा.
वडापाव घेऊन ये तर.
डायरेक्ट 10 वाजता नाश्ता भेटेल, त्याच्या अगोदर काय भेटणार नाही.
उद्र काय?
पार्ले काय
शिर्डीला पोचल्यावर.
अरे साल्या उभरा झोपवशील तू.
आता गाडी पार्ले तिचा पुरं.
एक काम कर, त्याला चहा घे ना, तीन पार्लेचं पुढे घे.
काय काय
चहा घे आणि 3-4 पार्लेचं पुढे घे.
5 5.
किती होतं? 6 वाजले ना, अजून किती तासाचा वेळ आपला प्रवास?
3 तास लागतील.
3 तास.
अजून 3 तास. अरे उभरा झोपवशील.
आपण शिर्डीला चाललो, शिर्डीला चालू ना आपण,
जॉन ठेवा तुझा शेरू. हा
सहा बाय बघ तिकडे पाय.
मढला नाही चाललो तर लगेच तुला अर्ध्या संपवतो.
<laughs> तुझा शेरू माग होय शेरू. जॉन काय नाव तुझ्या कुत्र्याचा? चावशी शिला.
सगळं टाकलं.
जिलो अपनी जिंदगी, जिलो अपनी जिंदगी. अरे भाई खाईल तो आज टेस्टी भाई खाईल. शेवटी आपली ट्रिप निघली आहे, एकदाशी निघली आहे.
एकदाशी. बरेच यांशी वर्षांशी.
आता अशा ट्रिपा लय होतील, होतील का नाही?
भरपूर होते.
भरपूर होतील ना.
असं झटपट निघला का नाही माझ्या
हा तरी एक की मित्रांनी आपल्याला फसवलेला, हा धागा दिला.
दागा दागा दिला काय?
आता ते पैसे आपले अंगावर भरतील नाही.
एक शीट ठेवलेली काय?
एक शीट ठेवलेली बॅग ठेवायची भले.
ठेवली.
有人，
चला आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो, खतरनाक आहे.
एअरपोर्ट.
अरे धुका बघ असला पडला आहे. आणि आपला कंडक्टर झोपलेला आहे.
有人。
गाडीचा कंडक्टर झोपला.
कंडक्टर झोपला, 5ला होतो उठलं का तिला 2ला झोपला, गरज आहे.
तीनला उठवलाच बरोबर.
अरे भाई ब्रिज घे यो.
तर मित्रांनो आता आपला महाराष्ट्रामधला सर्वात सर्वात मोठा बोगदा आलेला आहे आणि आता तो मी तुम्हाला दाखवतो.
मोठा बोगदा आणि सर्वात रुंद. कसारा.
कुठला रे?
कसारा बोगदा ना, कसारा बोगदा.
कसारा बोगदा. आता आम्ही महाराष्ट्रामध्ये असणारा सर्वात मोठा बोगदामध्ये आली आम्ही आतमध्ये आहोत.
बोगद्यामध्ये आहोत.
किती किलोमीटर आहे आम्ही?
8 किलोमीटरच्या पुढे आहे.
8 किलोमीटर आवरा मोठा आहे.
महाराष्ट्र आशियातील सर्वात रुंद टनल.
हा
आशियातील सर्वात रुंद टनल.
हा बोगदा आहे.
रुंदीला.
तर त्यामध्ये आता आम्ही प्रवास करतो.
हो.
तर तुला काय बोलायचं हिरो? हिरो झोपला, आल्यापासून झोपला ह्यो. फिरायला जावा बोलतो. हा आल्यापासून झोपलाय.
नशीब नशीब सकाळी उठलाय तो.
हा
नशीब सकाळी उठलाय.
20 minutes later.
तर फायनली आम्ही शिर्डीमध्ये आता पोहोचलेलो आहोत आणि आता पहिले बाप्पाचे दर्शन घेऊ.
पोचलेलो बाबा.
आणि आता बाबाचे रे बाप्पा ना बाबा एकूण.
मंदिरामध्ये फोन अलाउड नाही, तर व्हिडिओ करायला भेटणार नाही. तर दर्शन घेतल्यावर आपण पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला मी. संडे असल्यामुळे गर्दी भरपूर आहे आणि गर्दी भरपूर असल्यामुळे आम्हाला आता VIP pass घ्यावा लागतील ना.
हो, दर्शन घेऊ.
हा VIP दर्शन घ्यावं. फोन अलाउड नाही, तर आता लॉकर बघतो तर लॉकर पण भेटत नाही. आता इकडे दिसतंय मोबाईल लॉकर, इकडे बांध दाखवलेला आहे. तर आपल्याला लॉकरमध्ये मोबाईल ठेवायला लागतील. गाडीमध्ये मोबाईल ठेवलेला, पण मग अमित वास्कर बोलतो रिक्स नको, कारण त्याला त्याचा वॉचमॅनवर तर विश्वास नव्हता, कारण तो आमच्या घरात बघत होता असा. तर अमित वास्कर बोलतो मोबाईल सरळ आपण लॉकरमध्ये ठेवू. तर आता आपण ऑनलाईन तिकीट काढीत लावलेला आहे आणि याचा हँग झालाय मोबाईल आणि 15 एक मिनिटं यांनीच घालवलेले आहे. आपल्या अक्षय भोईर ऑनलाईन तिकीट गाडीत लावलेला आहे अक्षय भोईरने. ती जास्त असली तर तुम्ही या दर्शन घेऊ शकता. दर्शन आता 200 आहे, इकडे बघू शकता. टोटल पैसे झालेले आहे 800 रुपये. पावती आलेले आहे मला. ही पावती दाखवायची का? असं काय फोटो बघ आतंकवादी.
有人。
मला मोबाईल ठेवायला लॉकर आणि सगळे घरचे पैसे कमवतात. टांगवलं मोबाईल. हा इकडे चपला ठेवायला. दर्शनाचं 200 रुपये, आरतीचं 400 रुपये. तुम्हाला दाखवलाय किती पैसे कमवतात. फक्त मोबाईल 5 रुपये. इकडं त्याच्या तिकीट काढतो त्याच्या साईडला मोबाईल लॉकर आहे, याचा मोबाईल टांगवलेला जातात. तर आपला पण मोबाईल तिथून टांगवायला स्विच ऑफ करून ठेवावं लागेल.
20 minutes later.
आणि आता आपण लॉकरमध्ये मोबाईल ठेवलेल्या त्यात आपल्याला भेटलेला आहे. पावती गेली असती तर प्रत्येकाचं 1.5-1.5 लाख रुपये गेलेलं असतं पाण्यात. आणि आता गर्दी बघू शकता तुम्ही, आता भरपूर झालेली आहे. इकडे बघा, सकाळी सकाळी तवरी नव्हती, आता भरपूर गर्दी वाढलेली आहे. आणि आता आपला नाश्त्याचा टाइम झालेला आहे आणि अक्षय भोईर आम्हाला नाश्त्यासाठी नेतोय.
पहिले लाडू.
हा का लाडू घ्यायचं का पहिला?
पार्टी आहे बाकी.
तर नाही, पहिला तर लाडू घ्याव, नंतर नाश्ता करू. VIP pass घेऊन पण आपल्याला ते 1 तास लागला नाही, अर्धा तास, अर्धा तास गेला.
अर्धा तास. हो. तसं 3 तास, 4 तास.
हा 4 तास लागता VIP आपला. आता जास्त लागला असतं ना रे, आता भरपूर पब्लिक वाढलेली आहे. लाडूसाठी लाईन लागलेली आहे. काय नाश्ता करायचा यो. <laughs> कैसा कैसा? 20 रुपये नको. तर आता आपल्याला मूर्ती घ्यायची आहे, तर आपण बघूया मूर्ती चांगली भेटते का. ते चांगले दिसतात आपल्याला, मस्त छान इकडे मूर्ती आहेत. कशी दादा ही कशी? आता ही आपल्याला मला तर आवडलेली आहे, तर ही घेतोय. ही करा, हो ही घ्या. चला आता आपण साईबाबांची मूर्ती पण घेतलेली आहे. आता नाश्ता करायचा का?
फालतू का करा क्राऊड करते.
अरे कौशी निघलो नाश्ता करायला. हा चला, आहे का बामटी झाली पोटाची?
नाश्ता करू चला का?
नाही ना. बोल बोल बोल.
हे काय सांगते माहिती आहे, नाश्ता नको काय दुपारचा जेवू बोलत रस्त्या कंपनी जरा या डाऊन आहे बोलत.
हा हा काय ए डाऊन आहे.
बाबा
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत जेवण्यासाठी आणि इथं जेवायला आलो पण हॉटेलमध्ये कुत्रा पण दिसत नाही. काय गडबड आहे, तर कसा लागते टेस्ट ते आपण आम्हाला माहीत. पब्लिक दिसत नाही, भूक लागली जास्त. नाही नाही करून 20 किलोमीटर आलो पण हॉटेलला आम्हाला भेटला नाही. इथं पण तसाच दिसतंय, गडबड वाटते. Hero hero I love Kranti यार, फेमस आहे यो बोलतो हॉटेल इंस्टाला आयो. आला आम्हाला वाटला काय कुत्रा नाही तर बरं गडबड दिसतंय. इंस्टाचा ID दाखवलं त्याने, फेमस आहे. आम्ही लवकर आलो जेवायला, त्याच्यामुळे गर्दी दिसत नाही. चला आता आपला जेवण पण झालेला आहे आमचा. आता कुठे जाऊता?
शिंगणापूर.
शनी शिंगणापूरला. चला आता शनी शिंगणापूर.
A few minutes later.
चला मित्रांनो आता फायनली आम्ही शनी शिंगणापूरला पोहोचलेलो आहोत आणि आमचा अक्षय भोईरने गॉगल मारून हिरो झालेला आहे. हा उरवी आल्या आणि पायामध्ये चप्पल नाही घातली.
रस्ता तापलेला आहे.
लय वाईट रस्ता, गर्दी लय वाईट आहे. काय करायचं हिरो, तर लय वाईट गर्दी आहे,
मुख दर्शन.
अहो लोक चपला येत होत्या.
मुख दर्शन घ्यावं लागेल. हा इकडे बघा,
हे बघ, एक नंबर जागा.
बघू शकता पहिल्यांदा आलोय मी, फुल गर्दी आहे. इकडे बघू शकता आम्ही, फुल गर्दी आहे. काय करायचा, गर्दी बघा.
अरे न्या
हा
तिकडे तिकडे व्हिडिओ मार.
पटलो यश टाक यो.
खतरनाक.
भासते भासते. तर चला आता आपला दर्शन झालेलं आहे आणि इकडं कुणालची पण शीट पडलेली आहे. <laughs> चाल झोपायला आलं का फिरायला आलं काही समजत नाही.
झोपलं नाही.
हा
नाही, तो जास्त झोपतोय.
असं आहे का?
मग त्याच्यामुळे सगळ्यांना हल्ली झोपायचं.
ए, आणि आलशी गेलं सगळा हिरोने आल्यापासून झोपलाय.
याने सगळं झोपून झोपून हे केलं.
डोंगर पण नसेल गुच्चा बघला याने. हा.
तो बोलतो सगळं डोंगर बोलतो बघलं.
A few minutes later.
तर आता मित्रांनो, आता आम्ही रांजणगावला आलेलो आहोत. भरपूर प्रवास झालेला आहे. बसून बसून कंटाळा आला. फुल गर्दी दिसतंय, फुल गाड्या लागलेल्या आहेत. तर तर लई गर्दी असेल. ते पण फुल गर्दी आहे, त्याच्यामुळं VIP दर्शन घेतलेलं आहे आम्ही. VIP दर्शन 100 रुपये डायरेक्ट मंदिरात. आणि आता 1 मिनिटाच्या आत आम्हाला दर्शन भेटलेलं आहे. आणि इकडं फोटोशॉप चालू आहे.
मुख्यमंत्र्यातून एवढं पाच दर्शन होतं, एवढं आमचं पाच एक मिनिटाच्या.
झटपट झाला ना 1 मिनिटाच्या आत, एक नंबर दर्शन झालेलं आहे. चला आता <laughs> गेंडा आणि इकडे जिराफ. जिराफ चल घोड्यावर. इकडे गार्डन बघू शकता. अरे आम्ही आलतो ना तो कलर होता. आम्ही आलतो ना तो शियाला कलर, यांना कलर होता.
ते आता पावसान खरला असेल.
आता खाल्ला कलर गेला. अरे तिकडं बघ टायगर, टायगर पुन्हा आहे. तो आपला टायगर खतरनाक वाटत. फुटी तर भारी ती रो
ते आतमध्ये
टॉपचा दिसते बघ.
बंद केला ते.
हा आपला गार्डन संपलेला आहे आणि आता आपण चाललेलो आहोत घरच्या मार्गाला.
ब्लॉग.
2 hours later.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा प्रवास झालेला आहे आणि रात्रीचे 12 वाजलं आम्हाला यावाला. आणि आपला हा व्हिडिओ इथेच आम्ही संपवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय.